नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या गुरुवारी मी काय काय सेवा केल्या आणि गुरुवारचा दिवस कसा गेला हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले गुरुवारची सकाळ ही छान अशी आपल्या तुलसी मातेच्या पूजनाने झाली. तुलसी मातेला इथे जल अर्पण केले. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण केले आणि अगरबत्ती लावली. मस्त असे तुलसी मातेचे पूजन झाले. आपल्या प्रत्येकाच्या घरात तुळस ही असतेच आणि ते तिची दररोज सकाळी पूजा केली जाणे हे गरजेचे असते. तर त्यानंतर मग इथे एका पात्रात काही पाणी घेतले, त्यात हळद, कुंकू, अक्षता टाकल्या आणि ते जल सूर्याला अर्पण केले. सूर्यनारायण भगवानाला दररोज अशा प्रकारचे जल अर्पण करायचे असते, ज्यामुळे त्यांची आपल्यावर कृपादृष्टी राहते. सूर्यदेवांना जल अर्पण केल्यानंतर मग इथे सर्वात पहिले देवांची पूजा करून घेतली. देवांना स्नान वगैरे घातले. देवांची छान अशी मांडणी करून घेतली. देवांना हार, फूल हे सर्व अर्पण केले. धूप, दीप हे सर्व दाखवले. सर्वात पहिले दिवा लावला, नंतर अगरबत्ती वगैरे लावली आणि मग देवांना स्नान वगैरे घातले आणि फूल, हार हे सर्व अर्पण केले. गंध अक्षदा लावल्या. गणपती बाप्पा, महालक्ष्मी माता, मंगल कलश यांना हळद कुंकू, स्वामींना, दत्त महाराजांना भस्म, चंदन, नवनाथ महाराजांना भस्म, चंदन हे सर्व लावायचे असते, ते लावले. इथे इकडे एका चौरंगावर स्वामींची फोटो ठेवलेला आहे आणि त्यावरच श्री गुरुचरित्राचे 14वा, 18वा अध्याय, swamicharitrasaramrut, स्वामींची जपमाळ हे ठेवलेले आहे. तर त्यांचीही पूजा करून घेतली आणि आपल्या गुरुवारच्या सेवेला सुरुवात केली. तर सर्वात पहिले इथे आपले उंबऱ्याचे पूजन करून घेतले. उंबऱ्याला हळदीचे लेपन केले. नंतर छान असे स्वस्तिक काढले. नंतर उंबऱ्यावरच बसवलेल्या लक्ष्मीच्या पावलांचे देखील पूजन केले. देवांची आरती घेतली, स्वामींची आरती घेतली आणि पुन्हा आपल्या गुरुवारच्या सेवेला सुरुवात केली, ज्यात श्री घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचले. त्यानंतर दत्तभावनीचे पठण केले. नंतर गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय जो मी दररोज वाचत असते, ज्यांची दररोज मी सेवा करते, ते गुरुचरित्राचे 14वा आणि 18वा हे दोन्ही अध्याय वाचले आणि मग आपल्या स्वामींचे swamicharitrasaramrut हे वाचले. मी स्वामींचे 11 गुरुवार करत आहे, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी स्वामींचे swamicharitrasaramrut हे वाचते. तर swamicharitrasaramrut वाचून घेतले आणि मग 11 माळींचा जप केला. 11 माळींचा जप हा प्रत्येक गुरुवारी दररोज हा करायचा असतो आणि सोबतच स्वामीचरित्र सारामृतची नित्यसेवा, ज्यात दररोज 3 अध्याय वाचायचे असतात, असे एका सप्ताहात एक स्वामीचरित्र सारामृत पूर्ण होतं, ते पण केले. अशा प्रकारे गुरुवारच्या सर्व सेवा करून घेतला आणि गुरुवारच्या दिवसाची सकाळ अशी पूर्णपणे देवाच्या सेवेत घालवली. त्यानंतर असा हा गुरुवारचा दिवस खूप छान गेला. त्यानंतर सायंकाळी आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो होतो. स्वामींच्या मंदिरात गेलो तेव्हा तिथे आरती चालू होती. स्वामींच्या मंदिरात दररोज सायंकाळी 6 वाजता आरती असते आणि आम्ही प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मंदिरात आरतीसाठी जातो. तिथे गेल्यानंतर स्वामींची आरती चालू होती. तर तिथे गेल्यानंतर आम्ही छान असा स्वामींच्या आरतीचा आनंद घेतला. स्वामींची आरती झाल्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि अशा प्रकारे गुरुवारचा दिवस सार्थकी लागला. स्वामींच्या केंद्रात, मंदिरात गुरुवारची खूप जास्त गर्दी असते आणि या मंदिरातही खूप जास्त गर्दी होती. तर मंदिरातील एक छोटासा video मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओमध्ये पुढे दिलेलाच आहे. तर आपला miigatpurichi या चॅनलवरील हा गुरुवारच्या सेवेचा video तुम्हाला आवडला असल्यास आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला video कसा वाटला हे सांगा.
swamisamarth जय जय swamisamarth Swamisamarth
तुम्हाला आपल्या चॅनलवरील video आवडत असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth.